राधानगरी तालुक्यातील मतदारांना मतदान केंद्रावर सर्व पायाभूत सुविधा पुरवाव्यात, मतदान केंद्रावर वीज पुरवठा आणि पाणी, बसायला खुर्च्या यांची सोय करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केल्या. राधानगरी तालुक्यातील मतदान केंद्रांच्या भेटीप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील मोठी मतदान संख्या असणाऱ्या गावांना जिल्हाधिकारी अमोल येडगे, तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट दिली आणि मतदारांच्या सुविधांबाबत माहिती घेतली. मतदान केंद्रावर अपंग आणि वृद्ध मतदारांना जाण्यासाठी रॅम्प आहेत का याचीही चौकशी केली. केंद्रावर पाणी, वीज पुरवठा यासह मूलभूत सुविधा तयार ठेवण्याच्या सूचना महसूल, पंचायत समिती आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्या. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर वृद्ध आणि अपंग मतदारांना केंद्रात सुलभपणे येण्यासाठी रॅम्प तयार ठेवावेत. पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांना घरातून मतदान करण्यासाठी त्यांचे फॉर्म भरून घ्यावेत, असंही येडगे यांनी सांगितलं. या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी राधानगरी तालुक्यातील पडसाळी, दुर्गमानवाड, खिंडी वरवडे, अकनूर या गावांना भेटी दिल्या. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, शाखा अभियंता समीर निरुखे, मंडल अधिकारी प्रवीण पाटील, सुंदर जाधव, तलाठी, ग्रामसेवक आणि शासकीय अधिकारी उपस्थित होते.